नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मुंबईतील बोरिवमध बोरिवलीमधली घटना बघू आपण आणि शे घटनेतून मनाला थोडीशी वेदना देऊन जाणारी गोष्ट घडली, तुम्हाला सांगतो. काय होतं, आपण बोलताना एकमेकाशी म्हणतो किंवा आपल्या मनात म्हणतो की सत्याचा नेहमी विजय होतो, कर नाही त्याला डर कशाला, सत्याला न्याय उशीर आहे. पण कधी कधी असं होतं की सत्य इतकं दाबलं जातं, सत्याला न्याय ते मिळत नाहीच, पण अन्याय फक्त सत्यावरच होतो, असा विषय. अनिल कटारिया गुजराती माणूस, मुंबईमध्ये कपड्याचा व्यवसाय, दुकान चांगलं. त्यांची मुलगी होती प्राजक्ता. प्राजक्ता ही फुलांचं नाव आहे आणि इत अतिशय रूपवान आणि गुणवान अशा प्रकारची मुलगी. इतके आईवडिलांनी तिच्यावर संस्कार छान केलेले, जी मुलगी तुमच्या आमच्या घरात आहे तशा प्रकारची मुलगी, सगळं काय चांगलं काय वाईट, पुरुषी नजर पुरुषी स्पर्श, आईनी सगळं तिला सांगितलेलं की कसं जपून राहायचं, स्वतःला कसं सावरायचं, अनोळखी व्यक्तीबरोबर कसं बोलायचं नाही, कोण म्हणला चल पत्ता दाखव, कोण म्हणला चल तुझ्या आईवडिला आजारी तिकडं गाडीत बस, नाही. लय परफेक्ट हुशार मुलगी, सिटीत राहणार त्याचा काही विषयच नाही. कॉलेज झालं, ती म्हणली मला एम बी बी एस करायचं आहे. मग एम बी बी एसची डॉक्टर व्हायचे, तुम्हाला माझे डॉक्टर व्हायला पैसा भरपूर लागतो. बापाने तयार दाखवलं, हाय मुलीची इच्छा करायची डॉक्टर हिला. त्या पोरीने तुमचं प्रेम बेम लफडी जफडी ही तिच्या डोक्याबाहेरचा विषय होता. कारण डॉक्टर अतिशय हुशार आणि परफेक्ट परफेक्ट मुलगी एकदम, की माझं एम, माझं जे लक्ष आहे तेवढं लक्ष भेदायचं, नंतर मस्तपैकी शा लग्न करायचं, लग्नानंतर रोमांस करायचंच की. म्हणजे बघा अशी मुलं पाहिजेत प्रत्येक घरात तयार झाली पाहिजेत. आता आमच्या इथं पुणे बिण्यात बऱ्याच ठिकाणी जे बाहेरून लोक आईवडील आपल्या मुली पाठवतात आणि मुलं पाठवतात. अहो माझं ते त्या आईवडिलांना एक म्हणणं आहे, तुम्ही राब राब राबताय, कष्ट करताय, पोरांना पैसे पाठवताय, पोरीला पैसे पाठवताय, तुम्हाला एक दिवस सवड मिळेल का नाही? रविवारची आवर्जून काढा. हा सत्य कि किती उघडं नागडं आणि वाईट असतं, फक्त तुमची आत्मा आणि तुमचं हृदय टिकून ठेवा जाग्यावर, त्याला अटक नाही आला पाहिजे. रविवार पोरीला न सांगता पोराला न सांगता येऊन एकदा एखाद्या चहाच्या टपरीत बसून दिवसभर बसून राहा की एखाद्या हॉस्टेलमध्ये आपली मुलगी ज्या लांबून लक्ष ठेवा, असं माझं तुम्हाला सांगणं आहे. मी म्हणतो सत्तर ऐंशी नव्वद टक्केपर्यंत चांगल्याच आहेत, चांगले असते त्यात काय होत नाही तुमच्याबद्दल नाही, पण वातावरणच इतकं खराब आहे महाराज, किंवा की चांगलं मुल मुलगीचं वाईट वळणार केलं ते देवा कोणालाच कळत नाही, अशी परिस्थिती तयार झाली. तुमचं मत सोनं आहे, पण त्याला स्पर्श परिसराच्या ऐवजी होण्याऐवजी जर लोखंडाचा झाला आणि ती बी कुजलेल्या लोखंडाचा झाला, पोरगी महाराज कंडोमचं पाकिट घेऊन बॉयफ्रेंडच्या गाडीवर जाते. हा रामकृष्ण हरी, लय वाईट जग आहे, आपल्या मुलांच्या लक्ष ठेवा. तशी ही मुलगी होती ना प्राजक्ता आपल्या स्टोरीतली एक नंबर पोरगी, डॉक्टर की पास करायचं एम ठरलेलं.
डॉक्टरकीच्या शेवटच्या वर्षी पास म्हणजे हे करतानाच तिला तिच्याच कॉलेजमधून एका मुलाचा त्रास व्हायला लागला. पोरगा हा टग्या होता. टग्या कायला म्हणतात माहिती आहे ना, ती अवलाद बऱ्याच ठिकाणी बघायला मिळतात बघा आता. अशा ती गाडी, ती कप कपडे आणि बापाचं पैसे, बापाच्या पैशाचा माज, बापाच्या पैशाचा रुबाब, स्वतः रुपया कमावायची अक्कल नाही. ह्या गाबड्यांनी काय करायला पाहिजे, एकदा माझं म्हणणं आहे का, पाचशे रुपये खिशात घ्यायची. टग्यांना माझं सांगणं आहे तुम्हाला सांग, तुम्ही लय किंग आहे ना, तुम्ही सगळे तुम्हाला राजनपासून गवळीपासून करीमलालापर्यंतचे डॉन पाठीत ना, तुमच्या डोक्यात डॉन आहेत बघायला पुढं म- साऊथचे चित्रपट आहेत ते कोयते बीते. तुम्ही माझं ऐका येड्याचं काय, खिशात पाचशे रुपयाची नोट घ्यायची तुम्हाला सांगतो, टग्यांसाठी सांगणं आहे माझं. लय किंग आहे ना तुम्ही, पाचशे रुपयाची नोट घ्यायची. पाचशे रुपयात एस टीनी जा, रेल्वेने जा, कशाने जा, फक्त घरापासून लांब जायचं. पाचशे मोबाईल वोबाईल काही न्यायचं नाही, बरोबर ध्यानात ठेवा. हा हा पाचशे रुपयात ए टी एम कार्ड नाही, काय नाही, काय नाही, जितकं जाईन तितकं पाचशे रुपयात तुम्ही जाईन तेवढं जा तिकीट, तिथं उतरा आणि दादा हो तिथून फक्त घरी येऊन दाखवा. हे प्रयोग चांगल्या चांगल्यानी करायला हरकत नाही. माझं ऐका, चा तुम्ही कोणत्या लेकराबाळाची छेड काढणार नाही, तुम्ही आयुष्यात लई हा प्रकार शिकून जाईन. आणि मी तुम्हाला एवढं ठासून का सांगतोय, दोन हजार मला वाटतं तीनला हा शंभर रुपयात मी प्रयोग केला होता, तुम्हाला सांगतो. तेव्हापासून पैशाची व्हॅल्यू मला कळली, लक्षात घ्या. मी स्वतःच माझं पण सांगतो तुम्हाला, नाही तर पैसा उधळायला आपण लय बेकार माणूस आहे. हा ते पाचशे तुम्ही लांब जाऊन तिथून घरी येऊन दाखवा, काय अडचणी येतात घ्या, कोणाची मदत घ्या, फोन नाही करून करून पैसे मागून घ्यायचे नाही, तसला नाही विषय करायचा. ते प्रवास करून दाखवा तिथपर्यंत, कशी भूक लागते, घरचे आई म्हणली जर हे खा ते खा, त्याची किंमत नाही तुम्हाला. कशी भूक लागते, भूक काय चीज असते कळते त्यावेळेस. दुसरी गोष्ट, स्वाभिमान किती तुमचा आणि किती रुपये किलोग्रॅमचा आहे हे कळन, आपली लायकी कळन. सगळ्यात बेस्ट म्हणजे आपली लायकी माणसाने विसरलं नाही पाहिजे, की ध्यानात ठेवा, आपल्या लायकीतच राहिलं पाहिजे. हा तू दोन हजार पाच हजार रुपये महिना कामाला की तीन हजार रुपये महिन्याने कशाला ग मोटरसायकल हप्ता भरीत तू? अरे तू पगी लायकी पाचची आहे ना, सेकंड घे ना दहा हजाराची, लायकीत राहा, काय गरज नाही. ही कळत नाही हो लोकांना आजकाल, काय सांगायचे. शनी तेवढा प्रयोग करून दाखवा. तो एक असा टाक्या सतीश कुमार नाव होतं त्याचं, तो सतीश त्या प्राजक्ताला त्रास द्यायचा, मला लग्न करेन तू याशीच असं. आणि ते म, गल्लीबोळातलं प्रेम वेगळं असतं आणि हाय एज्युकेटेड लोकांचं वेगळं असतं. म्हणलं मी तुझ्याशिवाय दुसऱ्याचा विचार करू शकत नाही. त्यांनी चांगलं बाय सांगितलं. ते एकमेकाला प्रेम अं, म्हणजे जे हाय क्लास म्हणजे शिकलेली पोरं आहेत ना, ते बोलू शकतात बरं का, असं काही नसतं. म्हणजे तू माझी मैत्रीण, तू माझी प्रेयसी, तू माझी गर्लफ्रेंड, रिले रिलेशनशिप लिव्ह इनमधले राहायचं का, हे त्यांचं सगळं चालतं. ती लाख लपडी आहेत, तुम्हाला सांगणारच आहे मी. शिव म्हणला लग्न करायचे नाही म्हणले, माझा गोल फिक्स आहे. पहिली गोष्ट, एक नवरा कसा असावा ह्याची माझ्या मनात जे स्ट्रक्चर आहे किंवा जे पाहिजे त्यात तू अजिबात बसत नाही, त्यामुळे सॉरी. त्यांनी स्पष्ट सांगून टाकलं. आता सॉरी लेडीजच्या नाहीचा अर्थ नाही असतो, नाही असतो, फक्त नाही असतो. विषय तिथंच क्लोज करायचा आणि दुसरीकडे बघायचा, असा विषय असतो सरळ मार्गी. असं काहीच करायचं नाही जेणेकरून क्राईम होईल, ध्यानात ठेवा. शे म्हणले माझा गोल वेगळा आहे, मला हॉस्पिटल टाकायचं स्वतःचं, आणि त्याच्यानंतर जे डॉक्टर करायचं तो माझ्यापेक्षा एम डी पाहिजे, म्हणजे हाय हाय क्लास, आणि आम्ही हॉस्पिटल चालवणार, हे माझं एम आहे. आणि तो माझ्या पद्धतीत आहे, त्यात तू बसत नाही, संपला ना विषय. नाही नाही म्हणला तू मला जिट करते म्हणजे काय, माझ्या बापाचा एवढा पैसा आणि मग ती पॅन्ट पिंट अंडर पॅन्ट सुद्धा त्या बापाची आहे माझ्या, आणि असं तो थोडंच असतं का म्हणला. मी एवढं कारमध्ये क कॉलेजला येतो, सेंट सगळ्या माझ्या सतराशे रुपयाची बाटली वापरतो, आणि ती ब- बाकीची ती दहा पंधरा माझ्या भाऊ कायम वराडा असतो, ती खाण्यावरच असतात, कधी कधी बिअर मिळते त्यांना, चायनीज मिळते, तसं असतं ते. मग शेव मोकळं अहंकारामध्ये गडी नाही का, याला बिगर राखले जायचं असतात, लय ताशी उतारला त्यांना, स्वतः केस अक्कल नाही, केस सुद्धा कुठला बी समजा, पण ते त्या पोरीला त्रास देणं हे करा. अशा बेकार चोटांच्याकडे मुलींना सांगतो अजिबात लक्ष देऊ नका. आता माझ्या चॅनलवर भरपूर मुली आहेत, कॉलेजच्या मुली आहेत, अक्षरशः सगळ्या महिला आहेत, सगळी आहेत, पण आपण जिबाला हाड नसल्या मात्र जिबाला हाडच देवा नाही दिलं मी काय ठेवू, अजिबात नाही, काळाची गरज आहे. ह्या मुलीला बेचा प्राजक्ताने त्याला दूध खाऊन जे लावला प्रस्ताव त्याचा, तिथं आपल्या कामात मग्न झाली. अं, एक्झाम लास्ट इयरचे जवळ आले होते. ह्याचा जो अपमान झाला ह्या पोरांच्या करता, चार पोरं बी इतकी चित्र, ती खवडी बांडी वांगाळवाणी न- हातगाडीवरती बनायला इकडे इकडे बघून घेणार ही काय, आणि आतून वाण बनायला घालणार ती, ह्यांची ऐकत नाही, फक्त पुढं पुढं करायचे, वाण्याच्या वा वाटीत लोणी घेऊन अं, फिरायचं, मोठ्या एखादा पोरगा बघायचा पैशावाला, त्याच्या पुढं पुढं करायचं, त्याची प्यायची, त्याचं खायचं, असली लय असते समाजात. ह्यांनी त्याला म्हणलं काय राव तुझा अपमान सतीश, हे आपला पटलं नाही भाऊ, मला ते बाकर सुद्धा नाही गोड गेलं, जेवण गोड नाही लागलं तुझा अपमान, ह्याला जास्त त्याने हवा भरून दिली. म्हणलं का शब्द आहे तुम्हाला आपला, म्हणला ह्या पोरीचा मिल्स मीच लग्न करा, माझी नाही ना कोणाचीच नाही. आता ते ब्याण्णव चौऱ्याण्णव साली शाहरुख शाहरुख खानचे चित्रपट होते बघा तसले, डरबियर बघितलं तुम्ही ते बाजीगर, ते वि विकृत अं, विक्षिप्त विकृत हिरो जो त्यांनी स्टे स्टेबल केला, तशा प्रकारची मानसिकता पिक्चरवाल्यांनी सुद्धा पिक्चर नीट काढले पाहिजे असं. त्याच्यात बी लय लफडी पिक्चरवाल्यांना तुम्हाला सांगू नका. आता सुशांत सिंगवर एखाद्या दिवशी बोलणारच आहे मी, पण जाऊ द्या मरू द्या. आणि शी अं, ते दिलं फुगून त्याला, मला हिच्या संगच लग्न करणार बुवा आता काय. शी आली घरी, उत्कृष्ट पोरगी पास झालेली. योगायोगाने तिला एम डी डॉक्टरचं एक स्थळ चालून आलं, पण अमेरिकेतलं स्थळ होतं, एकदम स्टँडर्ड. ही म्हणली मुलगा चांगला आहे, हाय एज्युकेटेड. ते फोनवर बोलले मग अशी म्हणली क्लास, क्लासला पर्याय नाही, क्लास म्हणजे क्लासच. हां, ती म्हणली एक नंबर मुलगा आहे. जुळणी झाली लग्नाची, सगळं बोलणं बोलणं झालं, साखरपुडा झाला. साखरपुडा झाला, ह्याला कळलं साखरपुडा झाला आहे. शेवटी आईबापाला मला लग्न करू नका ह्या संग, त्या तिच्या स्वराज्यात आईबापाला आईबापाकडं आला आणि त्यांना म्हणला पोरीच लग्न लावून देऊ नका, मी नवरदेव आहे, बघा माझ्या बापाची किती इस्टेट आहे, माझा बाप सरकारी ही आहे नोकरीत आहे आणि एवढी इस्टेट आहे आमच्या, एवढे फ्लॅट आहे दोन्ही अंधारी, काय काम काम करायची गरज नाही. ते म्हणले नाही आमचं ठरलं आहे आणि तिने एकदा नकार दिला आहे ना, नाही माझं त्याच्यावर प्रेम आहे, त्याला एकतर्फी प्रेम करणार होता ह्यो काय, अरे पण तिकडून नाही ना, तू दिलाच नाही ना, तू तिकडं बघ ना उद्या कुठंतरी. ते ऐकत नाहीत काही लोक नाही का, ह्याला तर टेन्शन आलेलं. मग म्हणलं चालतंय. त्यांनी फोटोग्राफरला हाताशी घेतला, फोटोग्राफरला म्हणला हे पाच दहा हजार रुपये घे, त्या शॉर्ट साखरपुड्यात तिचे फोटो आहेत का, त्या फोटोची मला ही सेपरेट एक पन्नास साठ फोटो पाहिजे तिची, चालते. त्यांनी केली सेटिंग चालू. यांचा लग्नाचा दिवस ठरला. लग्नाचा दिवस ठरल्यानंतर पंधरा दिवसावर लग्न आलं. त्या फोटोग्राफरच्या मदतीने ह्या सतीशने काय केलं, ते फोटो घेतले आणि मिक्सिंग म्हणून एक प्रकार असतो बघा. आता तुम्ही ते मो रील बिल बघता का, खाली माणूस वेगळाच असतो, ते मुंडकं जोडता येतं, कॉम्प्युटरवर काही करता येतं, कशाची काय लागायचं ते पॉर्नमध्ये समजा अमेरिकन रशियन त्या उघड्या नागड्या असतात, त्याच्यावर तुम्ही एखाद्या चांगली स्त्रीचं म्हणजे भारतातल्या एखाद्या नटीचं फोटो लावू शकता आणि पुढच्या दाखवू शकता की बघा ती उघडी. ह्याला म्हणतात मिक्सिंग. हा प्रकार असतो, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही लॅपटॉप चालवणारे माणसं राहू असा विचार, आम्ही बैलगाडी चालवणार आहे. आणि मग ही केलं बा त्यांनी ते पाच पंचवीस फोटो तयार केलं. आता हे टोटल सगळे कायदे मोडत चालवता, कायदे चांगला गावला होता तो. आणि हे त्यांनी जाऊन नुसतं नवरदेवालाच नाही तर सोशल मीडियावर टाकायला सुरुवात केली. फक्त मुंडकं तिथं चिकटावलं आणि बाकी रशियन पॉर्न चिकटावल्या खाली फोटो, ते मिक्सिंग तयार केलं. ह्या व्हॉट्सअपवर सोड, त्याच्या ग्रुप पांढरा सोड, त्या मुलगीचा फोटो आमकं तमकं. आता कसं होतं, माणूस अमेरिकेत जाऊन शिकला आणि तो भारतातला का असला की एवढ्या व्हायरल झालेल्या मुलीचं लग्न करायचं म्हणल्यावर तो नवरदेव तर कचारला बा, मला नको, मला काय कुठेही भेटेल, म्हणला काय एवढे हे नाही. आणि मला हे पण माहिती आहे म्हणला की मुलगी चांगली, हे पण माहिती आहे नवरदेव म्हणला. समजा तर पण त्यांनी दाखवायला पाहिजे, पण नाही दाखवला की मला काय कमी आहे तेव्हा मी परत हेच करू म्हणून हेच करून जिचा सोशल मीडियावर इतकी बदनामी झाली ती मला नको. त्यांनी नकार कळवला. तो खऱ्या अर्थाने कोलमडून गेली अक्षरशः ती प्राजक्त. त्याने नकार आला ना की ते ती एवढं त्याला बोलली की तुला माहिती आहे ना की हे खोटं आहे म्हणून सगळं आहे, तरी तो असं नाही म्हणले हे सोशल मीडिया एवढे ते फोटो हे झाल्यात ना असतंच, आपण तुला पण माहिती आहे मिक्सिंग आहे.
ती इतकी कोलॅप्स झाली, इतकी हाय एज्युकेटेड मुलगी, रात्री साडेबारा एक वाजता तिने स्वतःच्या ओढणीने गळफास घेऊन लावून घेतला प्राजक्ताने. खाला झाली बरोबर सकाळी बापाला ती बघितला, मृतदेह खाली उतरवला आणि पोलिसांना पाचारण केलं. त्यांनी सगळी वस्तुस्थिती पाहिलं, त्यांनी सांगितले की हा सतीशने असाच विषय केला आहे. मग तो सत्या उठावला. आता त्यो त्याचा नागोबा एवढा दांडक्या, तो कायमस्वरूपी आत गेला. त्याला सेक्स नाही पोरगी ते बापाच्या ह्याच्यात कमीत कमी जगत तरी होतं. आता ती सुद्धा नाही, अंडरपॅन्ट नाही, काय नाही, त्या साध्या च फाटलेल्या चट्या, ती तांब्या, ती ह्याच्यात तुरुंगात लय नालायक लोक. आणि लागली चांगली लागली, पैसा बापाचा असून चांगली लागली, कारण आत्महत्या प्रवृत्त करणे हा कलम आहे. कसं असतं, पुढची पार्टी गळंगी असतं तर त्या विषयी सोडून पुढची पुढची पार्टी जर पैशावाली आली आणि वकील जर चांगला टाकला ना, आईला एखादा किंग असून द्या बाबा, मंत्री असून द्या, हा नातखोळा कार्यक्रमच होता त्याचा कंप्लीट. आणि त्यांनी जर तिथं एखाद्या वेळेस जर काय अवमेळ झाला, खऱ्याचं खोटं वकिलाकडून झालं तर हायकोर्ट आहे, सुप्रीम कोर्ट आहे, हा ती फक्त नाद करणारा पाहिजे असा विषय. चांगली लागली चांगली का ह्या घटनेतून आपल्याला काय काही ध्यानात ठेवा. मुलींना मी सांगतो, ही डवळे पांढरे चट्टीपट्टी लोक आहेत ना, जंकी फँकी, तुम्हाला सांगतो यांच्याला अजिबात नादाला लागून लागणार नाही. तू मुली, प्रत्येक मुलीची जी ही आहे, आता तुम्हाला माहिती आहे तुम्हाला आईबापाविषयीचा प्रेम काहींना कमी झालं आहे, त्यामुळे तुम्ही निर्णय असं घ्यायला लागला. मोबाईलमध्ये तुमच्या मोबाईल असा प्रकार आहे की अभ्यासासाठी घेतला जातो, तर मोबाईलमुळे तुमच्या ज्या शारीरिक व वासना आहे ही चवताळली जाते मुलींना. ऐका तुम्ही काय, तुम्ही काही करा पण स्वतःचं शील सांभाळा, बस एवढंच मा मा माझं येड्याचं ऐका तुम्ही. कसं आहे, नको आपल्याला, आपल्याला तुम्ही स्वतःचा गोल ठरवा, ध्यानात ठेवा. अनादिकालापासून स्त्री ही पारतंत्र्यात ही ध्यानात घ्यावा. अजून बी ही कायदा स्त्रींच्या बाजून जास्त असं काही नाही, कायदा आहे नाही असं नाही, पण अजूनही एखादी कुठल्याही स्त्रीला अजूनही नवऱ्याच्या अंडरच काम करावं लागतं. तुम्ही स्वतःच्या पाया उभे राहा, चार पैसे कमवा, शिका. तुम्ही जेव्हा आर्थिक संपन्न होता ना, खऱ्या अर्थाने सावित्रीबाई फुले, तर तुम्ही विद्यार्थिनी समजून मी हा. त्याच्यामुळे ना तुम्ही लय हे वाकड्या तिकड्या आणि असले टगे तुम्हाला फटाफटा मिळणार, तुम्हाला सांगतो. शिवाय मी तुम्हाला गणोरियाबद्दल सांगितलेलंच, तुम्ही एखाद्या मुलगा लय भारी, त्याचा सेंटचा वास लय भारी होतो, तो लय भारी चमको आहे, त्याचे लय सोन आहे, हिरा आहे, दुनिया आहे, दारीन लय देख नाही, लय माघारी केस पिवळी निळी हिरवी करतोय, जाऊच नका याच्यावर महाराज. ती गणोरेजकी असू शकते, तुम्हाला सांगतो. तुम्ही मुलगा कसा पाहायला पाहिजे की त्यांनी त्याचं ते रक्त मुततंय का काय मुततंय ते बघा ना तुम्ही. ते जर गणोरियात असेल तुम्ही गेला ना फोकाट. लय असुरक्षित सेक्स करणारा लय भयंकर ही आहेत. हाताने स्वतःचा जीव धोक्यात घालू नका, स्वतःचा शील सांभाळा. आणि नाही तुम्ही आई बाबा प्रेरणा नाही, स्वतःसाठी जगा, स्वतःला तुम्ही मान्यता, स्वतःचा एक गोल करा की मी बनेन, मी हे बनेन, ऑटोमॅटिक आईबाबा सुखी आहेत. तुम त्यांचं दुसरं काय नको आईबापाला. हा, त्यांना फक्त हे बघायचं नाही की पूर्ण रजिस्टर केलं तिकडंच, लय वाईट वाटतो, असं नका करू. तुम्ही काय करा, फक्त त्यांना त्यांच्यासाठी नका, स्वतःसाठी जागा, स्वतःचा एक गोल तयार करा की गोलमध्ये मला काय काय काम मिळवायचे आणि तेवढं आत्मसन्मानाने ती स्त्री येत. आणि बऱ्याच तशा आहेत मुली, नाही असं नाही, पण वातावरण लय बेकार आहे. एखादी पोरगी म्हणली ना, ए आज कुठलं पोर नाही, हा माझा बॉयफ्रेंड आहे, बॉयफ्रेंडला म्हणा तू निघ, तू नकोच माझ्याजवळ, तुझी लायकी नाही माझी मैत्री करायची, त्यांना ठेवा, असं वागायचं. आपल्याला काय म, आपण अं, हे आहेत, म, तुम्हाला माहिती आहे का ताराराणी आपल्या छत्री म छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुनबाई गोड चढून तलवारबाजी त्या बाईने अशी चालवली, संगच दोन मुंडकी उडवायच्या. हा खटाक आपलं ते ते तुम्ही त्यांचा अंश त्यांना आठवा तुम्ही. हा काय हरकत नाही. आप्पा बळवंत चौकाचा पुण्याला ना तुम्ही कुठं तरी मोबाईलवर फ्रीचा पोरणं बघणार, आप्पा बळवंत चौकाचा बऱ्याच जुने पुस्तक आहेत, आणा एक ऐतिहासिक पुस्तक, काय हरकत नाही. हां, झाशीची राणी वाचा, असं काही वाचा की तुम्हाला आतमध्ये ऊर्जा तयार झाली पाहिजे. आणि त्याच मुलीचा अभिमानाने आपल्या जातीचा अभिमान ठेवा, धर्माचा अभिमान ठेवा, बस. आपले दु- दुसरं काय करायचं नाही. ती सेक्स फिक्स आपल्याला करायचं आहे भविष्यात, काय विषय नाही त्याचा. हां, फक्त इतकं किरकोळमध्ये घेऊ नका आईबापांना, असं माझं म्हणणं आहे. आता बाग कसा वाटला जरूर सांगा. जय महाराष्ट्र.